हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत शेंगदाण्याची चिक्की. चिक्की म्हटलं तर गूळ आलाच, म्हणून येथे आपण गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आज आपण येथे शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी येथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता अशा प्रकारे मी शेंगदाणे आणि गूळ घेतलेले आहे. आपल्याला फक्त या दोन जिन्नसचीच येथे गरज आहे. हेच दोन जिन्नस वापरून आपण शेंगदाणा चिक्की तयार करणार आहोत. शेंगदाणा आणि गूळ हे दोन्ही जिन्नस आपल्याला शरीरासाठी उपयुक्त आहेत आणि हे चांगले ऊर्जा देणारे आहेत, म्हणूनच आपण यापासून शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत आणि ही चिक्की फारच छान लागणार आहे. अशी ही शेंगदाणा आणि गुळाची चिक्की मस्तपैकी कडक आणि कुरकुरीत अशी होते. चला तर मग सर्वप्रथम आपण येथे एक कढई घेतलेली आहे आणि मध्यम आचेवर ही कढई ठेवून आपण त्यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. येथे मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि त्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. साधारण तीन चार मिनिटे त्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे बघू शकता मी शेंगदाणे येथे चांगले अशा प्रकारे परतून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्या शरीराला चांगली ऊर्जा देते, म्हणूनच आपण येथे शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. येथे शेंगदाणे चांगले चार पाच मिनिटे असे भाजून घ्यायचे आहेत. येथे तुम्ही तेलाचा वापर करायचा नाही, फक्त असेच भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे बघू शकता शेंगदाणे अशा प्रकारे मी भाजून घेत आहे. येथे शेंगदाणे असे झाले पाहिजे. तुम्ही बघू शकता शेंगदाणे येथे भाजून झालेले आहेत. असे हे भाजून झालेले शेंगदाणे आता आपण थंड होऊ द्यायचे आहेत. थंड होऊन झाल्यानंतर आपण हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि या प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर आपण या शेंगदाण्याच्या टरफले काढून घेणार आहोत. शेंगदाण्याचे टरफले तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण येथे काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता येथे मी शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता त्याला जरा थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपण याच्या साली काढणार आहोत, म्हणजेच या शेंगदाण्याच्या टरफाली आपण काढणार आहोत.
या शेंगदाण्याच्या टरफाली आपण काढणार आहोत त्यामागे म्हणजे जर आपण टरफाली काढून चिक्की केली तर चिक्की जरा कडवटपणा येईल, चिक्कीला कडवटपणा येऊ शकतो, म्हणून आपण या टरफाली काढून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या या साली ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या साली काढून झाल्यानंतर आपण याची चिक्की बनवणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि मी येथे अशा प्रकारे यांच्या साली काढून घेत आहे. अशा प्रकारे शेंगदाण्याच्या टरफाली काढून झाल्यानंतर त्याला चांगले साली बाजूला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही येथे बघू शकता शेंगदाण्याचे टरफाले येथे निघालेले आहेत. अशा प्रकारे सर्व शेंगदाण्यांच्या आपल्याला टरफाले काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे शेंगदाण्यांचे टरफले बाजूला काढून घेऊन आपण असे शेंगदाणे घेणार आहोत. येथे मी सर्व शेंगदाण्याचे टरफले काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे शेंगदाणे दिसले पाहिजेत. त्यांच्या इथे सर्व साली काढून घेतलेल्या आहेत, म्हणजेच त्यांची टरफले काढून घेतलेली आहेत. चिक्कीला असेच शेंगदाणे आपण घे-, घेणार आहोत. आता आपण याची चिक्की करायला घेऊयात. त्यासाठी मी येथे सर्वप्रथम एक कढई घेतलेली आहे आणि ती मध्यम आचेवर ठेवलेली आहे. नंतर आपण यामध्ये एक किंवा दोन चमचा तूप घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी येथे एक दोन चमचे तूप घातलेले आहे आणि त्याला चांगले पसरवत आहे. असे हे तूप चांगले पसरल्यानंतर आपण त्यामध्ये गूळ घालणार आहोत. जो मी एक वाटी गूळ घेतलेला आहे तो आपण यामध्ये घालणार आहोत आणि मध्यम आचेवर किंवा कमी गॅस करून आपण या गुळाला चांगले परतवणार आहोत. या तुपामध्ये चांगले त्याला परतून घ्यायचे आहे. गुळाला असे पूर्ण सुटसुटीत असा गूळ होईल, त्याला पूर्ण तोवर ढवळत राहायचे आहे, त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता येथे सतत मी गुळाला परतवत आहे. अशा प्रकारे गुळाला सतत परतवत राहायचे आहे.
त्याला चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे आणि त्याला सतत ढवळत राहायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता गुळाला असे पाणी सुटलेले आहे आणि ते पूर्ण गूळ पूर्ण त्यात वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर आपण हा गूळ चिक्कीसाठी तयार झाला आहे की नाही ते बघायचे आहे. तर गूळ कसा चिक्कीसाठी लागेल, चिक्की तयार होण्यासाठी लागेल, त्यासाठी आपण एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये पाणी घ्यायचे आहे. पाणी घेऊन झाल्यानंतर हे गूळ गुळाचे वितळलेले पाक जो आहे तो आपण त्या पाण्यामध्ये घालणार आहोत. आणि जर त्या पाण्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही येथे बघू शकता मी पाण्यामध्ये हा पाक घातलेला आहे, गुळाचा पाक घातलेला आहे आणि नंतर त्याची आपल्याला अशी गोळी झालेली दिसली पाहिजे. तुम्ही येथे बघू शकता अशी गोळी झाली पाहिजे. अशा प्रकारे या पाकाची म्हणजेच गुळाच्या पाकाची अशा प्रकारे गोळ अशी गोळी झाली पाहिजे. म्हणजेच समजायचं की येथे चिक्कीसाठी पाक तयार झालेला आहे, म्हणजेच गुळाचा पाक तयार झालेला आहे आणि आपण आता त्या पाकामध्ये शेंगदाणे घालून चिक्की तयार करणार आहोत. अशा प्रकारे येथे चिक्कीसाठी पाक तयार झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये हे शेंगदाणे घालणार आहोत आणि त्याला गुळाच्या पाकात चांगले एकत्र करून एकजीव करणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता मी याला चांगले परतवत आहे, त्यांना चांगले एकत्र करून एकजीव करत आहे. अशा प्रकारे शेंगदाणे आणि गूळ यांना चांगले एकत्र करून आपण त्याला दोन तीन मिनिटे त्याला सतत परतवायचे आहे आणि त्याचे असे मिश्रण तयार करायचे आहे. येथे तुम्ही बघू शकता चिक्कीसाठी गूळ आणि शेंगदाण्याचे येथे मिश्रण तयार केलेले आहे. तुम्ही येथे बघू शकता येथे आता मिश्रण तयार झालेले आहे. अशा प्रकारे गूळ आणि शेंगदाण्याचे मिश्रण सतत एकत्र त्याला ढवळून आपण तयार करत आहोत. अशा प्रकारे येथे आपले गूळ आणि शेंगदाण्याचे मिश्रण तयार झालेले आहे. तुम्ही येथे बघू शकता गुळाला चांगले पाणी सुटल्यामुळे त्याचे मिश्रण तयार झालेले आहे. येथे मी एका ठिकाणी एका प्लेटमध्ये तूप लावून घेतलेले आहे, म्हणजे हे गुळाचे मिश्रण आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. येथे आता आपले गुळाचे मिश्रण तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे चिक्कीसाठी हे मिश्रण आपल्याला तयार करायचे आहे. आता आपण हे मिश्रण या प्लेटवर काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता, आणि अशा प्रकारे त्याला सेट करून घ्यायचे आहे. येथे मी प्लेटमध्ये मिश्रण काढून घेतलेले आहे. नंतर आपण या मिश्रणाला एका लाटण्याने त्याला पसरवणार पसरवणार आहोत. त्याला अशा प्रकारे पसरवायचे आहे, म्हणजे ती बरोबर सेट होईल. या प्लेटमध्ये चिक्की चांगली सेट होईल. अशा प्रकारे मी लाटण्याच्या साहाय्याने त्याला चांगले पसरवून घेतलेले आहे. तुम्ही येथे बघू शकता. येथे तुम्ही बघू शकता चिक्कीला चांगला रंग आलेला आहे आणि चिक्की फार सुंदर सुद्धा दिसत आहे. चिक्की फार छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता, आणि ती चांगली सेट झालेली आहे. प्लेटमध्ये चांगली सेट झालेली आहे. आता आपण ह्या चिक्कीला चिक्कीचा आकार देणार आहोत, म्हणजे तुम्ही त्याला आडवे किंवा चौकोनी कसेही त्याचे काप करू शकता. म्हणजेच तुम्ही येथे बघू शकता चिक्की येथे आपली तयार झालेली आहे. आता आपण या चिक्कीचे चाकूच्या साहाय्याने त्याचे काप करणार आहोत, म्हणजेच त्याच्या असे तुकडे करून घेणार आहोत, जसे चिक्की असते तसे. येथे चिक्कीसाठी आपण तुम्ही बघू शकता येथे मी चाकूच्या मदतीने चिक्कीचे असे काप करून घेतलेले आहेत, म्हणजेच त्यांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण येथे चिक्की तयार झालेली आहे. थोड्या वेळाने ह्या चिक्कीला सुकवून आपण ह्या प्लेटमधील या चिक्की काढून घेणार आहोत. येथे आता चिक्कीला सुकवण्यासाठी ठेवायचे आहे. चिक्की सुकल्यानंतर आपली चिक्की येथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही अशाच प्रकारे येथे चि चिक्की बनवू शकता आणि चिक अशी ही कडक आणि कुरकुरीत चिक्की खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीही चिक्कीचा अशा आस्वाद घेऊ शकता. चला तर मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे अशी ही शरीराला उपयुक्त आणि गुणकारी ऊर्जा देणारी चिक्की बनवू शकता. अशी ही चिक्कीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन.